नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, लसूण आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापूस बाजारावरील दबाव आजही कायम आहे. कापसाचा भाव पुन्हा एकदा गेल्या चार वर्षातील सर्वात नीचांकी पातळीवर पोहोचला. कापसाची विक्री वाढत असून कापसाचा उठाव मात्र कमी आहे, त्यामुळे दरावर दबाव येत आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे छप्पन्न हजार दोनशे तीस रुपये प्रतिखंडीवर पोहोचले, तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीन बाजाराची आठवड्याची सुरुवातही मंदीनेच झाली. सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव दबावातच होते. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी सोयाबीनचे वायदे दहा पॉईंट पंधरा डॉलर प्रतिबुशेल्सवर बंद झाले, तर सोयाबीन तीनशे सत्तावीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या नरमले आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, पण लसणाची लागवड वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. त्यामुळे लसणाची मागणी वाढलेल्या भावात काहीशी कमी झाली. त्यामुळे सध्या लसणाला प्रति क्विंटल अकरा हजार ते चौदा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीच्या भावातील तेजी मागील दोन महिन्यांपासून कमी झालेली आहे. बाजारात रब्बीतील ज्वारीची आवक वाढल्यानंतर दरात नरमाई येत गेली. ज्वारीचा बाजार सध्या दबावातच आला आहे. राज्यातील बाजारांमध्ये सध्या आवक कमी झाली आहे, पण उठावही स्थिर असल्याचे भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला सरासरी वाणानुसार दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. कांद्याचा बाजार आज काहीसा स्थिरावला आहे. कांद्याला वाढलेल्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये काहीशी मागणी कमी झाली होती, त्याचा परिणाम दरावर दिसून आला. कांद्याला आजही सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.